प्रसंग फार महत्वाचा आहे. बापू महाराज त्यांना म्हणायचं, बापू नाव फार सुंदर होतं त्यांचं, टोपण नाव होतं बापू, बरोबर आहे ना? आणि पुजारी बापू म्हणून ज्या वेळेला ते कार्यरत असताना पांडुरंगाची सेवा तर केलीच असेल, कारण मी तर काय पाहिलं नाही, तुम्ही सगळ्यांनी पाहिलं, पण त्यांचा जो परपंच आहे, त्यांचा जो संसार आहे, त्यांचा जो कारभार आहे, केवळ वेताळ बाबाच्या पुण्याईनं आजही जसंचा तसाच सफल आहे. याचं कारण त्यांनी केलेल्या भजनाची गोडी आहे. देव सगळ्यांनाच प्राप्त होतात असं नाही, सगळीच माणसं लोकांचे आजार घालवतात असे नाही, आणि सगळीच माणसं डॉक्टरनी जर मरून दिली नसती तर करोना तेवढी गेलीच का असती? तर प्रत्येकाला भीती होती ना. नुसता ताप सांगायचंच नाही. आणि तेव्हा फायदाही डॉक्टरांनी चांगला घेतला आणि सरकारने मजा मारली. एक इंजेक्शन 1.25 लाखाला मरगे.
काही म्हणायचे तर संपत्तीचं काय करायचं? मग मगाशी मी तुम्हाला एक प्रश्न केला होता, आता तुम्ही जी संपत्ती जमवली, बरोबर आहे ना, तुम्ही सगळे ऐकताय ना, जेवढी संपत्ती जमवली ही कोणासाठी, तुमच्यासाठी का दुसऱ्यासाठी? खरं बोलायचं बरं का, मी आल्यावर डोळे जातील. कोणासाठी कमवली? दुसऱ्यासाठी. मग तुम्ही ती संपत्ती कमवली ती काही वर घेऊन जाणार नाही आणि वर नेता येत नाही, तुम्ही इथंच ठेवणार आहे. हे सगळंच मलाही माहिती आहे, मी बी काही केलं तरी इथंच ठेवणार आहे. माझ्या संग फक्त एकच गोष्ट येणार आहे, ते फक्त भगवंताचं केलेलं नामचिंतन. तुम्ही कमवलेली संपत्ती इथंच ठेवणार आहे. ज्या दिवशी तुम्ही जाणार, ज्या दिवशी तुम्ही जाणार त्या दिवशी तुम्हाला पहिलं पेटवायला कोण? घरातलं का बाहेरचं? घरातलं. वा. आणि नाही जळाले तर ढोसून जाळायला कोण? भावकीतलं. वा, ढोसून जाळायला भावकीतलं. गावात घर सगळ्यात पहिलं चांगलं तुम्ही बांधलं, पहिली आग गावातल्या माणसांना लागत का भावकी? मग सगळ्यात वैरी कोण? काय करावं आता? ज्याचं ते विचार करा, घरी गेल्यावर विचार करा. आता हे कमवून ठेवायचं कोणासाठी? ज्याच्यासाठी कमावता तेच जर तुमचाच विनाश करीत असेल आणि तुम्हाला तांब्याभर पाणी पाजित नसेल तर दादा खरं सांगा, संपत्ती कोणा करता?
सब पैके भाई.
आणि म्हणून हे आज काय केलं पाहिजे? हे दान केलं पाहिजे. म्हणून दान धर्म केला पाहिजे. दान धर्माशिवाय माणसाच्या जीवनात उद्धार होत नाही. उदाहरण देतो तुम्हाला जाता जाता गोड. मनुष्य गेला, गेल्याच्या नंतर जातानी आणि येतानी, येतानी दिवा आहे, दिवा लावत्यात पण पाचवीच्या दिवशी, त्याच्या आधी अजिबात नाही. आताच्या पोरांच्या पाचवी हॉस्पिटलमध्ये, खरंय का खोटे? नुसती कळ आली हो, डॉक्टरनी सांगायचं 15 मिनिटं वाट पाहू, डॉक्टर तर नाही ना कोणी इथं, नाही तर इथंच पेटायचं सगळं. आहेत का? 15 मिनिटं वाट पाहू, नाही जमलं आता सिजरच करावं लागतंय. पोराची आई लय हुशार असती, ती म्हणती भिगाभर विकून टाका पण पप्याही वाचला पाहिजे, मी वाचली पाहिजे. काही तर माणसं अशी हुशार निघाली महाराज, थितीवर पोरं काढायला लागली. थितीवर काका का जात्यात आणि म्हणतात थीत काढतो आणि सांगा कोणत्या दिवशी पोरगा होईल का उपयोग? ते काय पंतप्रधान व्हायचे का? ते येडच होणार. महाराज विचार करायचा आहे, विचार करायचा का सांगतोय मी, कशासाठी सांगतोय ते ऐका. ज्या दिवशी या शरीरातला आत्मा जातो, तो आत्मा येतो तो दिसत नाही. मगाशी सांगितलं येणार येताना दिसत नाही. झाली गर्भाची रचना, ठाऊक नव्हते दोघा जण.
दोघांनाही माहित नाही. गर्भामध्ये मूल तर जन्माला आलं आलं, पण काय परिस्थिती पुढं ते बाहेर यायचं, त्याचं टायमिंग ठरलेलं आहे, त्याच वेळेत ते बाहेर येणार. 9 मास कष्टलासी दहाव्याने प्रसूत झाली. 10व्या महिन्यामध्ये आपला जन्म झाला, तेव्हापासून आपल्या माग काळ लागला, काळ. आणि तो काळ म्हणजे कोण? तो यम होता. यमाचा पाहुणा. ज्ञानदेव पुसे विठ्ठल विठ्ठल. एकदा सुटलं की सुटलं महाराज, त्याला वळून आणायला लय वेळ लागतो. लाईन मधून गेलं ना मग ते तसं लाईटचं पण होतं ना, एकदा करंट गेला की गेला. पण प्रसंग ऐका, आपण सगळे यमाचे पाहुणे. यम आपल्या दारामध्ये उभा आहे. जाता जाता लक्षपूर्वक कीर्तन ऐका, हे तुम्हाला कोणीच सांगणार नाही. आणि सांगणारा भेटला तर तुमचं ध्यान जागेवर नाही, आणि तुम्ही चोर पंचर म्हणून आमचा फायदा, नाही तर आम्हालाही जायला लागला असतं कुठं पाच गमेली उचलायला. याचं कारण समजून घ्या तुम्ही. जाता जाता सांगतो, ज्या दिवशी आपल्याला यम न्यायला येतो, यम स्वतः येत, यम स्वतः येत नाही, दोघ जण असतात, दोघ जण असतात, ते यमाचे दूत असतात. ते आल्याच्या नंतर त्यांची अवस्था आणि त्यांचं रूप असं असतंय. काही माणसं सहज म्हणतात मी वर जाऊन आलो, अरे तू खालीच येत नसतो. भगवान शंकरांनी नुसतं एक मुलाचं मुंडकं तोडून टाकलं, ते परत जिवंत करता आलं नाही, त्याला राक्षसाचंच मुंडकं आणून बसवायची पाळी आली, तेव्हा तो गणपती झाला. आहे का कथा तुमच्या लक्षात? त्याचं नाव आहे गजासूर. 30,000 वर्ष भगवान शंकराची पूजा केली म्हणून तो गजासूर झाला. आणि तोच गजासूर साजिवंत होऊन आज पहिला पूजेत अग्रमान त्याला आहे, सगळ्या कार्यात पहिला मान त्याला आहे, आणि सगळ्यात कार्यात माघ मान आपल्याला आहे.
हे लक्षात आलं पाहिजे. मग आपण सगळे यमाचे पाहुणे, यमाचे दोन दूत आले की माणसाची अवस्था काय होते ऐका. त्या असणाऱ्या जाणाऱ्या व्यक्तीला ज्याला न्यायला येतात त्यावेळेला तो घरातूनच पाहतो. कोण? जाणारा व्यक्ती घरातून पाहतो, तो आत्मा तिथून पाहतो. दोन बाहेर आले ते त्याला दिसतात, आपल्याला दिसत नाही, आपल्याला दिसत नाही. मग त्याला पाहायलाच सगळे. मग पाहत असताना तो पाहिल्यावर काय म्हणतो, आता वा आपल्याला न्यायला आले, पण त्याची काय अवस्था असेल महाराज, त्याची घबराट होती. त्याचे लांब लांब नख असतात, लांब लांब केस असतात, अकराळ विक्राळ रूप असतंय, सिंहासारखं तोंड वाचलेलं असतंय. आणि मग ते म्हणतात खाऊ का तुला, हे तन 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 घाबरत, लटलट कापत, कापता कापता याची अवस्था काय होती, याच्या तोंडातून आवाज निघत नाही. म्हणून आधी जीव जातो का वाचा? वाचा आधी वाचा जाते, नंतर जीव जातो. हे घाबरत, घाबरल्यावर आता काय करावं असं वाटतं. त्यावेळेला त्याच कपड्यामध्ये आहे त्या जागेमध्ये मलमूत्राचं विसर्जन करून मोकळा होतो. माझ्या पदरचं काहीच सांगत नाही. ही अवस्था तयार होते. आणि म्हणून अशा या आत्म्याला नेण्याकरता आलेले यम ते नेतात. पण घेऊन गेल्याच्या नंतर लगेच तो माणूस स्वर्गात जातो का? लगेच तो वैकुंठात जातो का? लगेच कैलासात जातो का? मग आपण कसं लिहितो? कोण लिहितो स्वर्गवासी, कोण लिहितो कैलासवासी, कोण लिहितो वैकुंठवासी, लिहित नाही मात्र कुणी नरकवासी. आणि तिथं गेल्याशिवाय राहत नाही कोणी. सगळ्यांनी जागा वर भरली तर खालचं रिकामं ना. मग याच्यासाठी त्याला पण न्यायला ते येतात. त्यावेळेला या आत्म्याला ते यमाचे दूत घेऊन जातात फक्त 24 तासासाठी. लक्षपूर्वक ध्यानात ठेवा, 24 तासासाठी त्या आत्म्याला घेऊन जातात. 24 तास घेऊन गेल्याच्या नंतर परत आणून सोडतात. आणून सोडल्याच्या नंतर तो आत्मा त्या घरात प्रवेश करू शकत नाही. म्हणून पुढं आणि माग 3 दिवस त्याच घराच्या दरवाजावर फिरतात. कोण फिरतो? आत्मा. त्याला मुक्ती आहे का? नाही. हे ऐका, हे मी सांगतोय गरुड पुराणातलं, माया माथ्यातलं नाही. 3 दिवस तो आत्मा माग पुढे घिरट्या घालतो. मग ज्या घरात माणूस गेला ते घर कसं पडतंय? वसाड आहे का नाही? वसाडच पडते ना. काय काय कोणचंच कोणाला ताळमेळ लागत नाही. 3 दिवसानंतर तो आत्मा आपण त्याला सावडण्याची क्रिया करतो. काही ठिकाणी 2 दिवसांनी, काही दिवसांनी 3 दिवसांनी, मग दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी जेव्हा सावडलं जातं, तिसऱ्या दिवशी सावडा, सावडल्याच्या नंतर तो आत्मा 7 दिवस त्याच गावामध्ये त्या पिंपळाच्या वृक्षावर राहतो.
7 अधिक 3 किती झाले? 10. आणि 10व्या दिवशी आपण काय करतो? कबूल आहेत ना तुम्ही? मग दहावा स्थिर आहे का अस्थिर आहे? दहावा स्थिर आहे का अस्थिर आहे? स्थिर आहे. पप्याचं लगीन आहे परवाच्या दिवशी, आजच गेले, घ्या आजच उरकून, दुसऱ्या दिवशी दहावा. गुटीची हळद आहे, घ्या पाचव्या दिवशी उरकून. मोठ्या चुलत्याची सत्यनारायण आहे, घ्या आजच उरकून. हाय का वेळ त्याला? दहावा स्थिर नाही, पण 10व्या दिवशी ज्या वेळेला त्याला मुक्ती प्राप्त होते.